उपोषणाला बसलेले आहेत दोघांनी, तर आम्हाला आरक्षण पाहिजे म्हणून. तर आमची मागणी हीच आहे, आमचं बंजारा समाज जे आहे डोंगर दऱ्यात खोऱ्यात राहणारा माणूस आहे आणि आमचं एक बी तांडा कुठं तुमचं गावात दिसणार नाही, काही दिसणार नाही. आमचे 5-5 7-7 किलोमीटर आमचे पहिले जुने तांडे असायचं. तर आता एक कसतरी विकास झालं म्हणून आम्हाला गाव गाव प्रत्येक तांड्या तांड्याला रस्ता झालेले आहेत. तर आम्ही एक नाही, आमचे एक एक माणूस आजारवासी मेलेले आहेत, तरी आमचं आरक्षण जे आहे आमचं हक्काचं आहे आणि आम्ही मागासवर्गीयमध्ये 100% आहेत. पण काही काळांतर आम्हाला STमध्ये समाविष्ट करण्यात आलेलं नाही. तरी त्याच्यासाठी आमचं धर्मगुरू रामराव परम पूज्य रामराव महाराज यांनीसुद्धा काही दिवस बरेच दिवशी शासनाला झटलं, तक्रार केलं, हे केलं ते केलं, पण आमच्या समाजाला फक्त ऊस तोडायचं आणि पोट भरायचं, ऊस तोडायचं आणि पोट भरायचं हेच कळत होतं. आम्हाला आमच्या समाजाला आरक्षण काय आहे हेच कळत नव्हतं. मग आमचं रामराव महाराजांनी आम्हाला आमच्या समाजाला सुधारायचा प्रयत्न केलं, पण समाजाला ते पोट भरायचंच पडलं होतं. त्यावेळेस नोकरीचं कळलं नाही किंवा समाजात हिंडायचं कळलं नाही, फिरायचं कळलं नाही. तरी आता आमचं समाज जे आहे तर हे समाज आमचं दिवसेंदिवस हुशार व्हायला लागलेत आणि आमचं समाज संत सेवालाल महाराज जे करून गेलेले आहेत, त्याच्यानंतर आमचं परमपूज्य रामराव महाराज जे करून गेलेले आहेत, तर त्यांचं पुण्य आम्हाला भेटायला लागलं, त्यांचं पुण्य आम्हाला भेटायला लागलं आणि त्याच्यामुळं आमचे लेकरं बाळं चांगले चांगले पोस्टवर चाललेत. आणि आमचं आरक्षण हे जर हा हक्काचं जर भेटलं तर आमचं नक्की बंजारा समाजाचं ऊस तोडणी बंद हे 100% होईन, आम्हाला हे आमची गवाही आहे. तरी शासनाला आणि प्रशासनाला आमची हीच विनंती कळकळीती आहे, ते शासन आणि प्रशासन आमचे आईबाप आहेत, ह्यांनी आम्हाला सारखं माप देण्यात यावी आणि जे आम्हाला चांगले न्याय देण्याचे काम करावं. आमचं शासन आणि प्रशासनावर आमचा अंतविश्वास आहे. आम्हाला कोणतं याचा आमच्यावर अन्याय होणार नाही, आम्हाला हे अंतविश्वास आहे.